महात्मा गांधीजींनी छेडलेल्या ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो या इंग्रज विरोधी आंदोलनाने देशवासियांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत जागृत केली. तेव्हाची ही गोष्ट. आपल्या मायभूमीच्या रक्षणासाठी कोवळ्या वयात आपल्या जीवाचे रान करणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यातील शिरीष कुमार या बालवीराने आंदोलनात सहभाग घेतला होता. ज्या शाळेत तो शिकत होता तेथील मुख्याध्यापक शंकरराव जोशी यांना त्याचे अभ्यासाकडे होणारे दुर्लक्ष अजिबात आवडत नव्हते. ते शिरीष कुमारला स्वातंत्र्य लढ्यातून बाहेर पडण्यास सांगत. एकदा तर त्यांनी त्याला खडसावलेच, अरे तुझ्यासारखा हुशार विद्यार्थी, त्याच्याकडून अभ्यासात खूप अपेक्षा आहेत, स्वातंत्र्य लढ्यातील कामाबद्दल नव्हे रे. स्वातंत्र्याचे स्वप्न उराशी बाळगणाऱ्या शिरीष कुमारने त्यावर बाणेदारपणे उत्तर दिले, गुरुजी, तुमच्या अपेक्षांचा आदर आहेच, पण सध्या मातृभूमीला माझी जास्त गरज आहे. तिच्या अपेक्षा पूर्ण करणे हे माझे आद्य कर्तव्य आहे. दरम्यान ब्रिटिश सरकारने गांधीजी व त्यांच्या समर्थकांचे अटक सत्र सुरू केले. शिरीष कुमारने साथीदारांसमवेत शहरात कडकडीत बंड पाळला. विद्यार्थ्यांना स्वातंत्र्यासाठी लढण्याची प्रेरणा देत मध्यवस्तीतील चौकात जमण्याचे आवाहन केले. गावकऱ्यांनीही उत्स्फूर्तपणे बंद पाळला. ब्रिटिशांना हे कळताच पोलिसांकरवी त्यांनी चौकात जमलेल्यांवर अमानुष लाठी हल्ला केला. मुलींना वेठीस धरले. हे पाहताच शिरीष कुमारने मुलींना सोडण्याची विनंती करत हिंमत असेल तर आमच्याशी लढा असे आव्हानही दिले. एक लहानसा मुलगा आपल्याला आव्हान देतो ही गोष्ट पोलिसांना अपमान अपमानास्पद वाटली व त्यांनी भर चौकात अमानुषपणे बंदुकीच्या फैरी झाडल्या. यातच शिरीष कुमारने आपल्या प्राणांची तमा न बाळगता धैर्य दाखवत प्रतिकार केला, पण त्यात तो हुतात्मा झाला. आपल्या नशिबी नसेल आपल्या नशिबी नसेल तरी भावी पिढी पारतंत्र्यातून मुक्त होईल या भावनेतूनच शिरीष कुमारांसारखे शूरवीर देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले. राष्ट्र स्वातंत्र्याची ज्योत अनेकांमध्ये पेटवण्यासाठी बलिदान देणाऱ्या शिरीष कुमारांसारखे देशभक्त म्हणूनच वंदनीय आहेत.
तुमचा निर्णय तुम्हीच घ्या. तो बरोबर ठरल्यास उत्तमच, पण चुकल्यास त्याची किंमतही मोजण्याची तयारी ठेवा. असे लहानपणापासूनच आईचे संस्कार असलेल्या अरुणाने एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव लढ्यात ते खरे करून दाखवले. घरामध्येच स्वातंत्र्याचे वातावरण असल्यामुळे कसोटीचे क्षण आल्यावर घाबरून न जाता त्यांचा धैर्याने सामना करण्याचा आत्मविश्वास त्यांना मिळाला. त्यामुळेच ज्या वयात उच्च शिक्षण, लग्न, संसार, व्यक्तिगत उत्कर्ष यांची स्वप्ने पाहायची, त्या वयात अरुणा यांनी स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली. एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यातील रणशिंग फुंकण्यासाठी महात्मा गांधीजींनी ऑगस्ट क्रांती मैदानात घेतलेल्या सभेला अरुणा उपस्थित राहिल्या. आठ ऑगस्टच्या पहाटे ब्रिटिशांनी काँग्रेसच्या सर्व छोट्या मोठ्या नेत्यांना धरपकड करून तुरुंगात ठेवले. त्यामुळे नऊ ऑगस्टला सभेच्या ठिकाणी ध्वजवंदना करण्याचा क्षण आला तेव्हा एकही महत्वाचा नेता तेथे नव्हता. वातावरणातील तणाव वाढत होता. कधी एकदा ध्वजवंदना होते याची सगळ्यांना उत्सुकता होती. वातावरण स्फोटक बनले होते. अशावेळी अरुणा यांनी आईचे प्रत्येक कसोटीचा क्षण म्हणजे आव्हान असते हे शब्द आठवले आणि क्षणाचाही विचार न करता ध्वजस्तंभाकडे जात त्यांनी ध्वजाची दोरी खेचली. त्याबरोबर असं म्हणतात, भारत माता की जय असा गगनभेदी घोष झाला. वातावरण राष्ट्रभक्तिमय झाले. त्या क्षणापासून स्वातंत्र्य लढ्यातील तेजस्विनी म्हणून अरुणा असफ अली जनसामान्यांचा कुतूहलाचा विषय बनल्या. आपल्या साहसी स्वभावाबद्दल सांगताना अरुणा नेहमी म्हणायच्या, काहीही झाले तरी आत्मसन्मानाशी तडजोड करायची नाही. या आईच्या संस्कारांमुळेच मी देशासाठी काहीतरी करू शकले.